Anu ajichya goshti. bhutachi gosht. झाड. संध्याकाळचे सात वाजले होते. अनुचे मनसोक्त हुंदडून झाले होते. पण नित्यनेमाने बडेमियांकडून दिवसाच्या सरतेशेवटी गोष्ट ऐकण्याचा छंद पुरवून घेण्याचं अजून बाकी होतं. हातपाय धुवून गटागटा पाणी पीत कसाबसा पेला तिथेच माठावर आदळत फ्रॉकच्या घेरानं सरळ सरळ तोंड पुसत धावतच ती बडेमियांजवळ पोहोचली. बाहेरच्या तख्तपोसावर किरकोळ शरीराचं मुटकुळं करून बसलेले बडेमिया गुडघ्यावर हनवटी टेकून डोळे बंद करून डुलक्या देत बसले होते. कदाचित ते पेंगुळले असावेत असं अनुला वाटलं. एकदा खाली वाकून तिनं त्यांचा अंदाज घेतला. त्यांना असं बेसावध हेरून तिच्या मिश्किल स्वभावाने उचल खाल्ली. हळूच आवाज न करता क्षणभर स्तब्ध राहत त्यांच्या कानाजवळ ती जोरात किंचाळली, हॉप! तसे ते एकदम दचकले व तोल जाऊन दानकन कोसळणार होते, पण कसेबसे सावरले. तोंडावर हात ठेवत अनु किंगऱ्या आवाजात खो खो हसत सुटली. असं हपकन वडीलधाऱ्यांना घाबरवणं हा समस्त चिल्ल्यापाल्यांचा आवडीचा उद्योग व जन्मसिद्ध हक्कच असतो. कारण फक्त अशा गाफील क्षणीच ही बडी मंडळी लहानग्यांकडून धोबी पछाडले जातात. अनु हसत असली तरी बडेमिया मात्र अजिबात हसले नाही. बरेचसे गोंधळलेले थोड्याशा रागानेच ते अनुकडे रोखून खेकसले. अभी अगर मैं गिर जाता तो, हड्डी वड्डी टूट वूट जाती तो, अपाहिज हो जाता तो तुम्हें कहानी कौन सुनाता? अनु मनात चरकली. आपलं काहीतरी चुकलं हे तिला कळलं होतं. खजील मनाने तोंडात फ्रॉकच्या लेसा दाताने चावून चावून चोथा झाला, पण ती तशीच खाली जमिनीवर नजर खिळवून चुपचाप त्यांच्यासमोर उभी राहिली. ही अशी हॉप ट्रिक तुम्ही पण अनुभवली असेल ना? म्हणजे बघा, कल्पना करा की तुमच्या आजी आजोबांपैकी कोणीतरी दिवाणावर बसून किंवा डायनिंग टेबलच्या बिन हाताच्या खुर्चीवर बसून टी व्ही बघता बघता सुस्तावत डुलक्या देतात आहेत. त्यांची मान पिसाच्या झुलत्या मनोऱ्यासारखी डावीकडून उजवीकडे तर कधी उजवीकडून डावीकडे कलते आहे. एरवी जागेपणी त्यांचे तोंड बंद, पण डोळे सी सी टी व्ही कॅमेराप्रमाणे टकामका तुमच्यावर लक्ष ठेवून असतात. श, असं नको करू, त्याला हात नको लावू, नको, सतत सूचना. पण नेमक्या ह्यावेळी दृश्य उलटं असतं, म्हणजे त्यांचे डोळे बंद आणि तोंड सताड उघडं असं. झुलता मनोरा चारही दिशांना झुलत असतो, कधी खाली कधी वर. आणि अशाच वेळी तुमच्या डोक्यात भन्नाट कल्पना आली तर तुम्ही त्यांना जोरात भॉप्पकन करणार आणि मग एकाएकीचं हे झुलतं गाठोडं धप्पकन खाली उताणं पडणार.
खाली डोकं वर पाय, सांग आठवड्यात तुझं नाव काय असं कोसळणार. ए, मजा आली ना कल्पना करून? इथपर्यंतचा सीन तर जाम ढॅशू वाटतो, पण त्यानंतरच्या पुढच्या दृश्याची आपण कल्पनाच केलेली नसते, कारण तो सीन आपल्या हातातला नसतो. तो सीन कसा बरं असू शकतो? तर तो असा असू शकतो की जर का ह्यातून काही विपरीत झालं तर, म्हणजे त्यांची मान लचकली किंवा खूप लागलं तर, किंवा ह्यातलं काहीच न होता पडणारा नुसताच घाबरला तरीसुद्धा त्यांचे हुकुमी एक्के म्हणजे तुमचे आई-बाबा ते लागलीच तुमचा खरपूस समाचार घेतात. हा समाचार व्यक्तिपरत्वे सौम्य किंवा तीव्र कसाही असू शकतो. त्याचं काय, आपल्याला कुठे माहीत असतो पुढचा हा सीन म्हणजे आ बैल तुझ मुझे मार, त्यापेक्षा हे मना सज्जना हात दाखवून अवलक्षण नको रे बाबा. बुजुर्ग बडेमियांच्या गाठीशी अनुच्या वाडवडिलांच्या तीन पिढ्यांच्या चाकरीचा अनुभव होता. त्यामुळे त्या क्षणी अनुला संध्याकाळच्या अंधुक प्रकाशात त्यांचे खोल खाचेत गेलेले डोळे म्हणजे ओसरीतील खोलगट कोनाडे वाटले. त्या कोनाड्यांना पांढऱ्या भुवयांचं दाट तोरण होतं अन आत वर्षानुवर्षे तेवत असणाऱ्या टिमटिमणाऱ्या दिव्याच्या दोन ज्योती होत्या. थोड्या वेळातच त्यांचा राग शांत झाला. प्रेमाने तिला जवळ घेत बडेमिया म्हणाले, ऐसी शैतानी नहीं करते बेटा, मैं बूढ़ा हो गया हूँ, जल्दी से डर जाता हूँ. तुम कभी किसी से डरती नहीं हो, देखती इतनी सी हो लेकिन कारनामे कमाल के करती हो. मियाँ मूठ भर तो दाढ़ी हाथ भर, ऐसी लड़की हो तुम. चलो बैठो, मैं तुम्हें आज बहुत डरावनी कहानी सुनाता हूँ. अब देखो, डरने की बारी आपकी है. अनुची कळी खुलली, कारण ती ह्याच क्षणाची वाट पाहत होती. शहाण्या मुलीसारखी चटकन ती मांडी घालून त्यांच्यासमोर बसली. मी पंचवीस वर्षाचा होतो तेव्हा तेव्हाची गोष्ट. एकदम मस्त पहलवान होतो मी तब्येतीनं. <laughs> हसत अनुने तोंडावर हात ठेवला. हसतेस काय, माणूस म्हातारा झाला की बारीक होतो, कष्टानं शरीर थकते. पण तरुण असताना मी पण गबरू जवान होतो. अजिबात घाबरत नसे मी कोणाला, उलट लोकच मला घाबरायचे. बडेमियांच्या मिणमिणत्या डोळ्यांच्या ज्योती तरुणाईतल्या नुसत्या आठवणीनेही चकाकल्या. त्यांचं खरं नाव गुडेखा होतं, तर पंचवीसीतले गुडूने अनुभवलेली ही थरार कथा. तेव्हा घुडू त्याच्या बडे मालिकची बग्गी हाकायचा. रोज सकाळी त्यांना कोर्टात घेऊन जायचा. दिवसभर मग आवारात इतर त्याच्यासारख्या बग्गीवाल्यांशी गप्पा मारत वेळ घालवायचा. एव्हाना कोर्टातील शिपायापासून तर कारकून अन इंग्लिश जज साहेबांपर्यंत सगळेच त्याच्या खूप ओळखीचे झाले होते. त्यात विनायक पांडे हा कोर्टातला कारकून साधारण त्याच्याच वयाचा असावा. तो गुडेखानचा खूप घनिष्ठ मित्र झाला. विनायक तसा मितभाषी, साधा सरळ मुलगा आहे असं सुरुवातीला घुडूला वाटलं, कारण त्याचं आपण बरं की आपलं काम बरं असं होतं.
काही दिवसातच घुडूच्या लक्षात आलं की त्याच्या सदराच्या खिशात नेहमी एक डायरी आणि कानाच्या पाळीवर एक पेन्सिल अडकवलेली असते. घुडूशी गप्पा मारतानाही तो त्या डायरीत कानावरची पेन्सिल काढून सतत काहीतरी लिहित असायचा. घुडूने बऱ्याचदा त्याला हटकलं, काय लिहितो म्हणून, पण प्रत्येक वेळी त्याने उत्तर देणं टाळलं. त्याचा आपला हात चालूच. एकदा न राहावून घुडूने त्याच्या हातातली डायरी हिसकावून घेतली. बघितलं तर काय, न राहून उत्सुकतेने अनुने विचारलं, काय? बडेमियाने उसासा टाकला, श्रीराम श्रीराम श्रीराम. म्हणजे डायरीत तो बारीक बारीक अक्षरात जवळजवळ असंच राम राम हा जप लिहित असे. घुडूने त्याला विचारलं, अरे हे तर छान पुण्याचं काम करतोस तू, मग ह्यात न सांगण्यासारखं काय आहे? त्याने मुकाट्याने त्याच्याजवळून डायरी हिसकावून घेतली आणि गुमान गप्पपणे खिशात ठेवून दिली. पण घुडूचा चौकस स्वभाव त्याला चैन पडू देईना. मग त्याने रोजच त्याच्या मागे तगादा लावला, तू जो श्रीरामाचा हा जप करतोस त्यामागे तुझा हेतू काय? त्यामागे तुझी फक्त देवावरची श्रद्धा भक्ती समजायची की काही साध्य करण्यासाठी तू हा जप करतोस? कुछ तो है. त्यामुळे तुझं पुण्याचं तगाडं देवाकडे नक्कीच वजनदार होत असणार नाही? पण मग तू सतत असं चिंतित का? तुला कसली विवंचना आहे ज्यासाठी तू हे रामनाम लिहितोस? घुडूच्या खोल चौकशा चालू. शेवटी एक दिवस वैतागून तो म्हणाला, अरे बाबा, तुला नाही कळणार मी हे पुण्य का जोडतोय. माझ्याकडून नित्य घडणाऱ्या पापांचं क्षालन करतोय मी. जाऊ दे, ते तुला नाही कळणार. हा, एवढा गरीब गाईसारखा तू, तुझ्याकडून असं कोणतं पाप घडतं रे रोजच्या रोज? आता घुडूने आश्चर्याने तोंडात बोट घातलं. अस्वस्थ विनायकने गूढ उकलण्यास सुरुवात केली. अरे, कित्येक दिवसांपूर्वी एका मांत्रिकाकडून केवळ एक थरार अनुभवायचा म्हणून एक विद्या शिकून घेतली, तर आता तीच माझं व्यसन होऊन बसली. दर अमावस्येला मला स्मशानात जाऊन भूतं जागवल्याशिवाय चैनच पडत नाही. कसली विद्या? तू अनभूत? <laughs> गुडूने त्याची टर उडवली. खोटं वाटतंय ना, म्हणूनच इतके दिवस मी बोललो नव्हतो. क्षणभर थपकून त्याने चुटकी वाजवली. त्याला एक युक्ती सुचली होती. आवेशानं तो उद्गारला, बघायचं आहे भूत? बोल, असेल हिंमत तर चल एक वेळ माझ्यासोबत स्मशानात. वापस परतशील, पण कसा याची मात्र खात्री नाही. त्यानेही छद्मी हसत आव्हान दिलं. अबे चल तो चल तो सही, जरा मैं भी देखू तेरा भूत. गुडूने त्याचं आव्हान स्वीकारलं. ठीक है फिर इस अमावस को चल मेरे साथ स्मशान में. विनायक, बिल्कुल, मैं डरता थोड़ी हूँ. गबरू जवान गुडेखा.
हे भूत काय असतं? अनुचा प्रश्न. जी चांगली माणसं असतात ना, ते देवाघरी गेले की देव होतात, पण जी वाईट माणसं असतात ते देवाघरी न जाता भूत होतात. बडेमियांचा खुलासा. मग तुम्ही भूत आहात काय? अनुचा निरागस प्रश्न, कारण जीजी कधी कधी तुम्हाला पाहिलं की म्हणते ना, हे भूत अवतरलं चहा ढोसायला. असं बघतोच तिला आता. मी भूत काय? बडेमियांच्या तोंडाच्या बोळक्यात नसलेले दात चावले. विषयांतर करत त्यांनी पुढे मुख्य गोष्टीला सुरुवात केली. एका अमावस्येच्या दिवशी कोर्टात दुपारी विनायक गडबडीने गुडूजवळ आला. त्याला एकीकडे नेत तो हळूच पुटपुटला, आज अमावस है, याद है ना? आज रात ठीक ग्यारह साढ़े ग्यारह के करीब तू मेरे घर के करीब रुकना, फिर हम साथ निकलेंगे. हाँ, लेकिन ये बात गलती से भी किसी से न कहना, समझा? गुडूने संमती दर्शवली. रात्री साडे अकराच्या सुमाराला ते दोघे सायकलनं डबल सीट स्मशानाकडे निघाले. गावाची वेश संपताच निर्मनुष्य असा अंधारलेला लांबच लांब रस्त्याने त्यांचं मार्गक्रमण चालू झालं. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या आंब्याची, काही कडुनिंबाची तर काही चिंचेच्या अशा बऱ्याच वृक्षांच्या अमावस्येच्या कुट्ट अंधारात आणखीनच गडद झालेल्या सावल्या मागे टाकत ते पुढे जात होते. त्यावेळी इलेक्ट्रिसिटी नव्हती, त्यामुळे दूरवर कोठेही दिव्यांचा उजेड नव्हता की टिमटिमणारा अंधुकसा प्रकाश किरणही नव्हता. सर्वत्र फक्त काळाकुट्ट काळोख पसरलेला, संपूर्ण शुकशुकाट. वाहनांची वर्दळ नाही की जवळपास कुठे वस्ती असण्याचा मागमूसही नाही. अनेक नागमोडी वळणांनी वळण घेत हे दोघे पुढे जातच होते. लांब कुठून तरी कोल्हेकुई, गूढ निशब्द अंधकार, चिरचिर चिरत ऐकू येत होती. जीवाचं पाणी पाणी व्हावं असं सन्नाटा. थोड्या वेळेत ते दोघे सापन या वाह ह्या वाहत्या नदीच्या पुलावर येऊन पोहोचले. ही नदी पुढे जाऊन युटर्न घेत होती, त्यामुळे पुलाच्या समांतर अंतरावरून दूर त्याच नदीवरून छोट्या रेल्वेचा पूल जात होता, जो दिवसा तर विलक्षण सुंदर वाटायचा, पण आता ह्या किर्र अंधारात तोच पूल मात्र एका रांगेत अनेक सरळ त्रिकोण जोडलेल्या नुसत्या गडद रेघोट्यांचं चित्र वाटत होतं. नागमोडी वळणांवरच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने नदी खळखळून वाहत होती. त्या भयाण अंधारात फक्त तिचे खळखळणे व सायकलचे कुईकुईणे तेवढेच आता जाणवत होते. नावालाही तिथे चिटपाखरू नाही. चालत्या सायकलीवर कानाच्या बाजूने झपकन काहीतरी गेलं. गुडू डचकला. अरे वटवाघूळ आहे, हसत विनायक म्हणाला. काही क्षणातच दूरवर घुबडीचं भयाण ओरडणं ऐकायला आलं. सायकल जसजशी समोर जात होती तसतसा तो आवाज जवळजवळ येतोय हे जाणवलं. विनाकारणच गुडूच्या छातीत थोडंसं धडधडायला सुरुवात झाली.
यार और कितना दूर है? गुडूचा विनायकाला अस्वस्थ प्रश्न. तो काहीच बोलला नाही. गुडूने पुन्हा प्रश्न आळवला. चुप, ज्यादा सवाल मत कर. विनायकाचा आवाज अचानक एवढा घोगरा अन कमालीचा बदललेला. रोजचा विनायक हा नाही. गुडू मनोमन चरकला व गप्प झाला. आता नदी संपली होती. रस्त्याच्या दुतर्फा शेतांच्या रांगा सुरू झाल्या होत्या. गाव तर कधीच मागे पडले होते. इतक्यात करकचून सायकलचा ब्रेक लागला. गुडू पडणारच होता. अबे गिराता है क्या? रागावून तो विनायकला म्हणाला. नीचे उतर, विनायकाने दरडावले. यार तू मुझे डरा मत, मैं डरने वालों में से नहीं हूं, गुडू उसने अवसान आणून बोलला. एव्हाना विनायक सायकलीवरून उतरला होता. आता तो गुडूचा पूर्वीचा मित्र नव्हता. त्याचा आवाज कमालीचा खरखरीत व हालचाली संशयास्पद वाटत होत्या. निर्विकारपणे बाजूच्या ओसाड जागेकडे बोट दाखवत तो म्हणाला, ये है शमशान, चल तुझे शैतान दिखाता हूं. असं बोलताना गडगडणाऱ्या आभाळासारखा तो गडगडला. तारेचं कुंपण व लाकडाच्या फाटकांनी बंदिस्त अशा त्या स्मशानात काही तुरळक वृक्ष होते. ते बहुधा चिंचेचे असावेत, पण होते. चल चल, मैं डरता नहीं हूं. और तुझे हो क्या गया? तेरी आवाज क्यों बदली बदली सी हुई बदली सी है? गुडूने साशंकतेने विचारले. विनायक उत्तर उत्तर देणं तेवढं गरजेचं समजला नाही. न बोलताच त्याने स्मशानाचं फाटक ढकललं. कर्र खटक. फाटक किंचाळल्यासारखे करकरले. प्रसंगानुरूप गुडूला घाम फुटायला सुरुवात झाली. हातात सायकल घेऊन विनायक पुढे तर मागे गुडू असा थरथरत घाबरतच स्म स्मशानात प्रवेश करता झाला. विनायक चिंचेच्या झाडाखाली थांबला. यहाँ रुक, असे सांगून त्याने दूर सायकल स्टँडवर लावली व तो वळला. त्याची चाल एकदम भारीभक्कम वाटत होती. एक एक पाऊल जोरजोरात जमिनीवर आदळावं तसा तो परत गुडूजवळ आला. त्याचा चेहरा उग्र आणि नजर गुडूवर स्थिर, जणू काही त्या डोळ्यांना पापण्याच नसाव्यात इतकी स्थिर. झटक्यात त्याने कानावरून पेन्सिल काढली. यंत्रवत सदराच्या खिशातून जाडसर दोऱ्याचं बंडल काढलं. दोऱ्याला गाठ मारून त्यात पेन्सिल अडकवली. ती पेन्सिल गुडूच्या हातात खुपसत त्याने हुकूम सोडला, ये पेंसिल पकड़कर चुपचाप यहाँ बैठ जा. ये धागा मैं वहां एक फरलांग तक खींच कर ले जाता हूँ. तू दूर से ही सिर्फ देखते रहना. आधी रात को तुझे यहीं से शैतान दिखाई देगा. हाँ हाँ हाँ, लेकिन पेंसिल गलती से भी छूट न जाए, क्योंकि पेंसिल छूटी तो जान छूटी, समझ ले. <laughs> पुन्हा हास्याचा गडगडाट. गुडूचं उरलं सुरलं तेही अवसान गळालं. तो आगतिकतेनं विनायकला विनवू लागला. अरे यार छोड, मुझे नहीं देखना शैतान को, मैं वापस जा रहा हूं, असं म्हणत तो वळला देखील.
तेवढ्यात विनायकानं त्याचा खांदा घट्ट पकडला. त्याच्या हातात कमालीची ताकद होती. त्याचा चेहरा तांबडा होत खूपच ताठरला होता. एवढा ताठरला होता की त्याच्या चेहऱ्यावरच्या सर्व नसा टराटरा फुगून उसळी मारतात की काय असं वाटावं. डोळे स्थिर तर नजर भेदक. पापणी न लवता आग ओकत होती. अंगात सैतान संचारावं तसे त्याचे हावभाव क्रूर झाले होते. तो गरजला, मैंने बुलाया था तुझे यहाँ, हाँ बोल, तुझे ही बहुत पड़ी थी ना? मैं क्या लिखता हूँ, क्यों लिखता हूँ, हाँ? अब यहाँ से वापस जाने का कोई रास्ता नहीं. कई दिनों से मुझे झाड़ की तलाश थी, तू तो अपने आप ही फंसा. हसताना त्याचे दात मोठ्या लांब व जंगलेल्या वाकड्या तिकड्या खिळ्यांसारखे विचित्र वाटले. झाड? तुम्हाला तो झाड का म्हणाला? अनुचा प्रश्न रास्त होता. अरे बेटी, सैतान झाड पर रहना पसंद करते हैं. चांगल्या हट्ट्याकट्टा माणसाच्या अंगात जर त्यांना संचार करता आला तर छानच ना त्यांच्या दृष्टीने. म्हणून ज्या माणसाच्या शरीरात राहून त्यांना आपल्या अपूर्ण इच्छा वासना पूर्ण करायच्या असतात त्याला हे मांत्रिक झाड म्हणतात. तर घुडू त्याचा हा अवतार बघून जाम टरकला. रडवेला होत त्यानं विनायकवर दोषारोपण केले. मैं तो तुझे बड़ा नेकदिल इंसान समझता था यार, लेकिन तू तो मुंह में राम और बगल में छुरी ऐसा निकला. मुंह में राम और बगल में शैतान रखता हूं मैं, समझा? अब तेरी खैरियत इसी में है कि मैं जैसा कहूं बिल्कुल वैसा ही तू कर. गलती से भी हाथ से पेंसिल और धागा छूटने न पाए. मजबूती से पकड़ कर बैठ, नहीं तो तू गया, समझ ले. आता हवालदिल घुडूकडे पर्यायच उरला नाही. हाताच्या दंडाला बांधलेला तावीज त्याने घट्ट पकडला. जीवाचं पाणी पाणी झालेलं, अंगात कापरं भरलेलं, रडवेल्या तोंडाने शब्द फुटत नसतानाही त्याने कसाबसा अल्लाचा धावा चालू केला. जीव मुठीत घेऊन पळत सुटावं असं वाटत होतं, पण आता तेही त्राण उरले नव्हते. लांब अंधाऱ्यात विनायक चालत गेला. हातातील दोरीच्या हालचालीवरून तो चालत पुढे जात आहे हे फक्त कळत होतं. काही वेळानं दोरीची हालचाल मंदावली. ती कोणीतरी ताणून ओढते असं जाणवायला लागलं. दोरी सोडायची नाही हे विनायकानं निक्षून सांगितलं होतं, त्यामुळे ती ओढून धरण्याचा तो आटोकाट प्रयत्न करत होता. इतक्यात दोरीचे दुसरे टोक खाली जमिनीकडे ताणले जातंय असं जाणवलं. दूर पलीकडे ते विनायकानं बहुधा जमिनीत रोवून घट्ट केलं होतं. विनायकनं लांब काही का काट्या पेटवून तो जिथे होता तिथे थोडा जाळ केला. त्यामुळे तो आता घुडूला दिसत होता. लांबच लांब तो दोरीच्या दुसऱ्या टोकाशी मांडी घालून ताठ बसला व कुठला तरी मंत्र पुटपुटायला लागला. मंत्र पुटपुटताना पेटलेल्या जाळात तो खिशातून काढून काहीतरी टाकत होता. त्या सरशी तो जाळ आणखीनच भडकत होता.
त्या जाळाच्या प्रकाशात घुडूला विनायकाचा चेहरा अधिकच भेसूर वाटला. रोज आपल्याला भेटणारा आपला दोस्त विनायक हाच आहे. ह्याने तर आपल्याला आपला केसाने गळाच कापला. काय दुर्बुद्धी सुचली आणि आपण आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली, असा मनोमन स्वतःलाच दोष देण्यापलीकडे दुसरा काय बरं पर्याय होता त्याच्याजवळ. बराच वेळ गेला. घुडूचा हात पेन्सिल धरून दुखायला लागला होता. या संकटातून सुटण्यासाठी काय करावे हे काही सुचत नव्हतं. विनायकवर त्याचा आता काडीचाही विश्वास उरलेला नव्हता. हवालदिल झालेल्या गुडूला अचानक एक युक्ती सुचली. बसल्याच जागी त्याने हळूच लक्षात येणार नाही या बेताने हातातील पेन्सिलीने भुसभुशीत जमिनीला थोडंसं कोरलं. त्यात पेन्सिल घट्ट रोवून ठेवली व पाऊल न वाजवता तो लांब अंतरावर असलेल्या झाडाच्या आडोशाला जाऊन विनायकाचं निरीक्षण करत चुपचाप लपला. काही वेळाने तेथील चित्रच बदललं. अचानक स्मशानात सोसाट्याचा वारा सुटला. सुईसुई करत सैरावैरा वाहताना वाऱ्याने झाडांच्या फांद्या खलखल खलखल हलवण्यास सुरुवात केली. सळसळ चकचक पानांची विचित्र अशी सळसळ सुरू झाली. सर्वत्र धुळीचे लोटच लोट उठले. अनपेक्षितपणे झंझावाताने रौद्ररूप धारण केले. त्यासरशी विनायकाचा चेहरा खुलला. तो बसला होता तिथेच दोरीच्या टोकाशी धुळीचा खाली निमुळता तर वरवर भला मोठा गोलगोल गरगर फिरणारा भोवरा निर्माण झाला. सर्वत्र धूळच धूळ. विनायक त्या फिरत्या धुळीच्या भोवऱ्याशी मोठमोठ्याने आवेशाने बोलत होता. मी तुझ्यासाठी झाड आणलं आहे, एकदम हट्टाकट्टा, तुझी कायमची चैन होईल, पण मला त्रास देऊ नकोस. जा जा, ह्या दोरीवरून सरळ जा, शेवटच्या टोकाला तो बसला आहे. या अल्लाह! घुडूची जाम टरकली. म्हणजे विनायकानं मला फसवलं? मला तर तो फक्त भूत लांबून दाखवणार होता, पण इथे तर त्याने भूतासाठीच मला बळीचा बकरा बनवलंय. अन आता खरोखर हलाल होण्याची वेळ आली. या अल्लाह परवरदिगार, मैं तो गया. कल्पनेनेच त्याची पाचावर धारण बसली. त्या दोरीवरून वेगानं तो भोवरा गरगर फिरत घुडू आधी जिथे पेन्सिल धरून बसला होता तिथपर्यंत पोचला. घुडूच्या जीवाचं पाणी पाणी झालं. त्याने भीतीने डोळे मिटून घेतले. त्याला वाटलं तो भोवरा सदृश भूत दिसता क्षणीच आपल्याला उचलणार, पण त्याला कदाचित दोरीने बांधलेल्या पेन्सिलची मर्यादा असावी, त्यामुळे पलीकडे लांब झाडाखाली उभा असलेला घुडू त्याला दिसला नसावा. म्हणून काही क्षण तिथेच गरगरून तो भोवरा परत वळून विनायकापर्यंत पोचला. आता विनायक अचानक कोणी बलदंड माणसाने उचलावा तसा अधांतरीच उंच उचलल्या गेला. तो जीवाच्या आकांताने किंचाळू लागला, अरे नको नको, मी खोटं का बोलेल, तू पुन्हा एक वेळ जाऊन बघ, तो तिथेच बसला आहे, सोड मला सोड. एवढ्यात विनायक दानकन जमिनीवर आदळला गेला. भोवरा परत वेगानं गरगर फिरत पेन्सिलीपर्यंत पोहोचला. तिथेच थोडा रुंगळला व परत फिरला. त्या भोवऱ्याने ताणलेल्या दोरीवरून अशा दोन तीन फेऱ्या मारल्या. तिथे त्याला कोणीच आढळलं नाही. सरतेशेवटी विनायक स्वतःला सावरून उभा राहण्याच्या बेतात असताना भोवऱ्यात पुन्हा तो अधांतरीत उचलला गेला. आपोआप हवेतच तरंगत आडवा झाला.
आता विनायक भोवऱ्यात दहा बारा फूट उंच अधांतरीच गरगर गोल तरंगताना वेगाने फिरत होता. त्याचा केविलवाणा आक्रोश आसमंत भेदून टाकत होता. हळूहळू भोवऱ्याचा वेग सुसाट वाढला. इतका वाढला की भोवऱ्यात विनायकाचं फक्त धोतर फड फडक्यासारखं गोलगोल फडफड फड फडकरत वेगाने उडताना दिसत होतं. विनायक दिसतच नव्हता. नकळतपणे घुडूने जीवाच्या आकांताने धूम टोकली. अंगात कापरं भरलं असताना, त्राण नसताना जीव पिळवटून मोठ्याने ओरडला, घुडू भाग, राम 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 म्हणत तो पळत सुटला. आपण कुठे चाललो आहोत याचं भान त्याला उरलं नव्हतं. नुसता पळत होता, पळत होता. बराच वेळ जीव एकवटून पळता पळता थकून घेरी येऊन तो धडाम पडला. त्यापुढचं काहीच त्याला आठवत नव्हतं. शुद्धीवर आला तेव्हा पुसटशे चेहरे त्याच्यावर वाकून बघताना त्याला दिसले. काहीतरी कोलाहल चाललाय असं वाटत होतं. अंग नुसतं ठणठण ठणकत होतं. डोळ्यासमोर अंधारी आली. पुन्हा शुद्ध हरपली. साधारण दोन दिवसांनी तो नीट शुद्धीवर आला. स्वतःला दवाखान्यात पलंगावर बघून त्याला अंदाज आला, आपण जिवंत आहोत. या खुदा, तेरा लाख लाख शुक्र है. बाजूला त्याचा लहानगा मुलगा हमीद बसला होता. अम्मी, अब्बा को होश आया, तो आनंदाने ओरडला. लागलीच धावत त्याच्या भोवती सगळे गोळा झाले. त्यात छोटे मालिक म्हणजे अनुचे वडील आप्पा पण होते. घुडूचा हात हातात घेत ते म्हणाले, यार घुडू, तू ठीक तो है? अरे कुठे गेला होतास एवढ्या रात्रीचा? काय झालं मला नीट आठवून सांग बरं. विनायक कुठे आहे? घुडूने चाचरत विचारलं. विनायक तो सिरियस आहे, त्याला अमरावतीला हलवलंय. पण असं का विचारतोस? गुडेखाचे छोटे मालिक. एवढ्यात त्याचे बडे मालिक तिथे पोचले. त्यांनी सर्वांनाच तंबी दिली. याला आराम करू द्या, कोणीही प्रश्न विचारायचे नाहीत. हळूहळू घुडूला नीट बरं वाटायला लागलं. तेव्हा इतरांकडून कळलं की मिलच्या रात्रपाळीच्या लोकांना तो मध्यरात्री गावाबाहेर निर्जन रस्त्यावर बेशुद्धावस्थेत पडलेला आढळला. त्या लोकांनीच त्याला उचलून दवाखान्यात दाखल केलं. पंधरा वीस दिवसांनी जेव्हा तो सावरला तेव्हा त्याने आपल्या मालकाला इत्यंभूत घडलेला प्रकार सांगितला. त्यावर त्याला खूप दाट पडली. पुन्हा असे भलते साहस करायचं नाही अशी समजही मिळाली. त्यानंतर घुडूला पूर्ण बरं होण्यास कित्येक महिन्यांचा अवधी गेला. पण बडे मिया, त्या विनायकचं पुढे काय झालं? अनुचा प्रश्न. हां, उसासा टाकत ते म्हणाले, काय झालं असेल? त्याचे हाडं अगणित ठिकाणी मोडले होते. तो पार वेडा झाला होता. सहा सात महिने तो अमरावतीला सरकारी दवाखान्यात खूप सिरियस होता. नंतर मेला असंही कळलं. पण तो असेपर्यंत माझी त्याला भेटण्याची हिंमत झाली नाही हे मात्र खरं.